नमस्कार मंडळी, आशूज रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण डिंगऱ्यांची सुकी भाजी करणार आहोत. बऱ्याच जणांना डिंगऱ्या माहीत नसेल तर डिंगऱ्या म्हणजे मुळीच्या शेंगा असतात. भरपूर जणांना डिंगऱ्याची भाजी त्याच्या तुरट वासामुळे आवडत नाही, पण जर तुम्ही या प्रकारे भाजी केली तर कोणीही ओळखू शकणार नाही की तुम्ही डिंगऱ्यांची भाजी खात आहात. अगदी चविष्ट आणि झणझणीत ही भाजी लागते. एकदा नक्कीच तुम्ही ही रेसिपी ट्राय करून बघा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण ह्या डिंगऱ्या बारीक बारीक अशा तोडून घेणार आहोत. बघू शकता अशा प्रकारे आपण सर्व डिंगऱ्या बारीक तोडून घेतलेल्या आहेत. आता आपण याला एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. डिंगऱ्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे. आता आपण लगेच कढईमध्ये तेल टाकून घेऊया. तेल तापल्यानंतर आता आपण कढईमध्ये जिरं टाकणार आहोत. त्यानंतर मी इथे हिरवी मिरचीचा बारीक ठेचा केलेला आहे, तो मी त्यामध्ये टाकत आहे. त्यानंतर हळदी, लाल मिरची आणि गरम मसाला टाकून एकदा छान परतून घ्यायचा आहे. मसाले परतल्यानंतर आता आपण त्यामध्ये डिंगऱ्या टाकून एकजीव करून घेणार आहोत. पूर्णपणे एकजीव करून झाल्यानंतर मी आता यामध्ये मीठ टाकत आहे. मीठ टाकूनसुद्धा आपण याला एकदा एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी अगदी 4 ते 5 चमचे पाणी घालून ठेवलेलं आहे. 4 ते 5 मिनटं मस्त वाफळून घ्यायचं आहे आणि आपण आता बघू शकता आपल्या डिंगऱ्या तयार झालेल्या आहे. आता मी यामध्ये 2 चमचे शेंगदाण्याचं कूट टाकत आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आणि इथे आपली डिंगऱ्यांची भाजी तयार झालेली आहे. बघू शकता अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपली ही भाजी तयार झालेली आहे आणि खाण्यासाठी तर खूपच चविष्ट लागते. तुम्हीसुद्धा एकदा नक्कीच ही रेसिपी ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.